मोहोळ ग्रामीण रुग्णालयाचा भोंगळा कारभार. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ ग्रामीण रुग्णालयात भोंगळा कारभार असल्याचे दिसून आले. ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना व्यवस्थित वागणूक किंवा उपचार मिळत नसल्याचे दिसून आले आणि याची माहिती समाजसेविका अंजली वस्त्रे या उपचारासाठी गेल्या होत्या त्यावेळी त्यांना ही माहिती मिळाली. याची चौकशी करत असताना अंजली वस्त्रे यांनी व्हिडिओ काढून ग्रामीण रुग्णालयाच्या वरिष्ठांना विचारले असता त्यांना आरेरावीची भाषा करण्यात आली आणि ग्रामीण रुग्णालयामध्ये डिलिव्हरीसाठी आलेल्या महिलांकडून प्रत्येकी 5,000 रुपयांची मागणी केली जाते आणि साफसफाईच्या नावाखाली 100 रुपयांची हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांकडून केली जात आहे. याची माहिती मिळताच अंजली वस्त्रे यांनी व्हिडिओ काढून वरिष्ठांना दाखवले असता त्यांनी कोणतेही समाधानकारक उत्तर दिले नाही. म्हणून संबंधित विषयाची विचारपूस करण्यासाठी आमचे न्यूजशाही चॅनेलचे पत्रकार गणेश चौगले यांनी जाब विचारला असता डॉक्टर संग्राम गाडेकर यांनी आमचे पत्रकार गणेश चौगले यांना आरेरावीची भाषा करत अंगावर आले. तर यासंबंधी प्रकरणाचा तपास व्हावा आणि ग्रामीण रुग्णालयातील पेशंटची सोय होत नसल्याने त्वरित चौकशी व्हावी अशी मागणी समाजसेविका अंजली वस्त्रे, किशोर पवार, अनिता बळवंतराव, बिलालभाई शेख, सौदागर चौगले यांनी केली आहे.
बोला मावशी.
न्यूजशाही न्यूज नेटवर्कसाठी गणेश चौगले.
हं.
तिचं ऑपरेशन केले आज सकाळी 9:30ला.
बर. हं.
मग ती आता 100-100 रुपये घाण काढायसाठी द्या म्हणले तिने.
कोणी मागितले होते 100 रुपये तुम्हाला?
आता हे मॅडमचं मला नाव नाही, मी विचारते त्यांना याच्या 4 वाजता.
ओळखता ना तुम्ही त्यांना?
हा,
हां.
ओळखताय
मी म्हणलं की तुम्ही पगारी घेत नाही का आमच्याकडे 100 रुपये घेताय, तर
हं.
तुम्ही त्यांना? ओळखताय ना?
आम्ही बिना पगारीच करतोय म्हणले.
त्या मॅडमना तुम्ही ओळखता का?
आता ओळखते की येते 4 वाजता.
मॅडम नाही, त्या हाताखालची बाया वाटते कोणतं.
तर आपल्या हाताखालचे मॅडम कशाला घेतात आपल्याकडे.
हं.
मॅडमने कोणच्या नाही घेतलं.
मी म्हणलं तुम्हाला पगार नाहीत का? नाही म्हणले, आम्ही असंच करतोय.
अहो, त्या हाताखालच्या बाईनं जरी तुमच्याकडनं पैसे घेतले, तुम्ही मॅडमला, कोण मॅडम असेल त्यांना तक्रार केली का?
आता कसं जाऊ दे 100 रुपये म्हणलं काय असतंय म्हणून दिलं आम्ही.
की आपण गप्प बसतो म्हणून परत मग दवाखाना हे होऊन जाते.
हा, सगळ्याकडनं तिघीकडनं घेतले.
तुमचा पेशंट कधी ॲडमिट झाला होता?
काल
काल सकाळी 10 वाजता,
काल झाला होता.
10 वाजता.
10:30 वाजता.
वार्डातलं बाथरूम किती दिवस झालं बंद आहे इथलं?
हा, आम्ही आल्यापासून तर बंद आहे, त्याच्या आधीच आम्ही काय सांगू शकत नाही.
बरं, सुविधा काय काय भेटतात येतो तुम्हाला आता? जसं तुम्ही पेशंट ॲडमिट केला आहे तेव्हापासूनच्या सुविधा काय आहेत तुम्हाला?
अजून पाण्यासाठी घरनं पितोय आम्ही. पाणी आंघोळीला घरी बाळ नेलं आम्ही, पाणी नाही इथं.
हं.
होय की जाऊ दे कुठं आमदार पुत्र माझी तक्रार मीच घालवणार आहे. मग मी असले बघा बाई, इथं पाणी नाही प्याय सुद्धा घरनं बाटल्या आणता कुठवर बाटल्या पोच करायच्या सांगा, ही बाटल्या कुठवर आणून पोच करायच्या सांगा.
अहो, तुमच्या सुविधेसाठीच केलेलं दवाखाना आहे. तुमच्या सुविधेसाठी दवाखाना आहे.
माझं.